नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
संकटकाळात महिलांनी आवश्यक मदतीसाठी टोल फ्री क्रमांकावर तक्रार करावी, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं आवाहन. जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीच्या बैठकीतून आवाहन. महिला व बालकांविषयक काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचा आढावा. महिलांच्या संरक्षणासाठी हुंडा निर्मूलन, कौटुंबिक हिंसाचारांपासून महिलांचं संरक्षण, देवदासी प्रथा निर्मूलन, अनैतिक व्यापार प्रतिबंध यासारख्या घटनांबाबत महिलांनी आवश्यक मदतीसाठी टोल फ्री क्रमांकावर माहिती देऊन तक्रार करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. सामाजिक कायद्याच्या आणि महिला धोरणाच्या अंमलबजावणीकरता तसेच महिलांच्या विकासाकरिता विविध योजना राबवण्याच्या अनुषंगानं विविध शासन निर्णयान्वये जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. या सर्व समित्यांचं एकत्रीकरण करून एकच जिल्हास्तरीय संनियंत्रण समिती शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार नुकतीच गठीत करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची बैठक छत्रपती शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी त्यांनी महिलांना हेल्पलाईन 1091, आपत्कालीन मदत पोलीस 100, घरगुती हिंसाचार हेल्पलाईन 181, चाइल्ड हेल्पलाईन 1098 बालिकांसाठी अशा वेगवेगळ्या टोल फ्री क्रमांकाचे स्टिकर सार्वजनिक ठिकाणी लावण्याचे निर्देश संबंधित विभागांना दिले. या बैठकीला जिल्हा महिला व बाल कल्याण बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, पोलीस उपाधीक्षक गृह मृत्युंजय हिरेमठ, जिल्हा परिवीक्षा अधिकारी CD तेली, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, अग्रणी बँक व्यवस्थापक गणेश गोडसे यांच्यासह महिला व बालकांविषयक काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महिलांना संकटात असताना मदत मिळवण्यासाठी तसेच तक्रार करण्यासाठी सोप्या पद्धतीनं प्रणाली उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करा. महिला सक्षमीकरणावर सुरू असलेल्या कामांमध्ये वाढ करून त्यावर लक्ष केंद्रित करा. सर्व सार्वजनिक ठिकाणे बालभिक्षेकरी मुक्त व्हावीत यासाठी वारंवार भेटी देऊन अशा ठिकाणी मुलं आढळल्यास त्यांचं पुनर्वसन करा. यासाठी मोहीम राबवून पर्यटन ठिकाणे, सिग्नल, रंकाळा परिसर, मार्केट परिसर तपासा, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी दिल्या. हुंडा निर्मूलन कायद्याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी नियोजन करून अशा केसेसमध्ये गुन्ह्यांची नोंद करावी. हुंडाबंदीबाबतही लोकांमध्ये प्रबोधन सुरू ठेवा. महिला व बालकांसाठी असलेले निरीक्षणगृह, बालगृह, वन स्टॉप सेंटर, समुपदेशन केंद्र आणि महिला सक्षमीकरण केंद्र चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.